नवरात्रीचे नऊ नैवेद्य दोन हजार पंचवीस. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच पहिल्या माळेला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी नवदुर्गेच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. या दिवशी माता शैलपुत्रीला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य दाखवल्याने माता शैलपुत्री आपल्याला व आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देते. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच दुसरी माळ तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवशी नवदुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे त्यांचे नाव ब्रह्मचारिणी पडले. या देवीला म्हणजेच दुसऱ्या माळेला साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. आपल्याला व आपल्या कुटुंबाला माता ब्रह्मचारिणी दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच तिसऱ्या माळेला चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी नवदुर्गेच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सांसारिक संकटांपासून मुक्ती मिळते. माता चंद्रघंटेला या दिवशी दुधाचा किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थाचा किंवा मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने दुःखापासून मुक्ती मिळते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजे चौथ्या माळेला पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी नवदुर्गेच्या कुष्मांडा रूपाची पूजा केली जाते. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेचे स्मरण करून कुष्मांडा मातेसाठी जर आपण व्रत म्हणजेच उपवास केला तर सर्व रोगापासून, सर्व दुःखातून आपली सुटका होते. सर्व रोग नष्ट होतात, सर्व दुःख नष्ट होतात. या दिवशी माता कुष्मांडाला मालपुवाचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच जणांना मालपुवा म्हणजे काय, तो कसा बनवावा हे माहीत नाही. तुम्ही यूट्यूबवरती टाका मालपुवा रेसिपी इन मराठी, तुम्हाला ती मिळून जाईल आणि मग त्या दिवशी तुम्ही मालपुव्याचा नैवेद्य कुष्मांडा मातेला आवर्जून दाखवू शकता. यामुळे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्याचबरोबर त्याची निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा वाढते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच पाचव्या माळेला सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. आई स्कंदमाता ही कार्तिकेयाची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी स्कंदमाता देवीला केळी नैवेद्य म्हणून आपल्याला अर्पण करायची आहे. या दिवशी मातेला केळी अर्पण केल्याने आपले शरीर निरोगी राहते.
नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजेच सहाव्या माळेला सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवारी नवदुर्गेच्या कात्यायनी रूपाची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे. माता कात्यायनीला या दिवशी मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. माता कात्यायनीला मध अर्पण केल्याने आपल्यातील आकर्षण शक्ती वाढते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजेच सातव्या माळेला अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारी नवदुर्गेच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. काल म्हणजे वाईट शक्तींचा नाश करणारी, म्हणून तिला कालरात्री म्हटलं जातं. या दिवशी माता कालरात्रीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्यावर व आपल्या कुटुंबावर येणारी जी दुःख असतात त्यातून आपल्याला मुक्ती मिळते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच आठव्या माळेला एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी नवदुर्गेच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. महागौरीला तिच्या गोऱ्या रंगामुळे महागौरी असे नाव मिळाले आहे. या मातेच्या महागौरी रूपाची पूजा केल्यावर माता महागौरी प्रसन्न होते आणि प्रत्येक अशक्य काम शक्य करून आपल्याला आशीर्वाद देते. या दिवशी महागौरीला नारळ नैवेद्य म्हणून आपल्याला अर्पण करायचं आहे. ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत आहे त्यांनी आवर्जून आपली इच्छा बोलून महागौरी रूपाचं स्मरण करून महागौरीला एक नारळ अर्पण करायचं आहे आपल्या घटासमोर. आणि हे नारळ दुसऱ्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणतंही एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये ते अर्पण करायचं आहे. हे नारळ घरी प्रसाद म्हणून आपल्याला खायचं नाहीये. ते नारळ अर्पण केल्याने संतान प्राप्तीसाठी येणारे प्रॉब्लेम्स दूर होतात आणि लवकरात लवकर आपल्याला संतान प्राप्ती होते असं म्हटलं जातं. नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजे नवव्या माळेला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी नवदुर्गेच्या सिद्धिदात्री रूपाची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असं म्हणतात. तिला सिद्धीची मालकीनही म्हटलं जातं. या दिवशी माता सिद्धिदात्रीला तिळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पांढऱ्या तिळाचा वापर करायचा आहे. या दिवशी मातेला तीळ नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर अनुचित घटनांना प्रतिबंध सुद्धा मिळतो. अशा प्रकारे हे आहेत यंदाचे दोन हजार पंचवीस नवरात्रीचे नवदुर्गांचे नऊ नैवेद्य.